तालुक्यातील मऱ्हळ या गावात मातंग समाज गेल्या अनेक वर्षापासून सुखदुःख, दशक्रिया, अंत्यविधी यांसारखे सामाजिक कार्यक्रम करत असलेल्या व मातंग समाजाचे आराध्य दैवत श्री मांगीर बाबा यांचे मंदिर असलेल्या समाजाच्या वस्ती शेजारील जागेमध्ये लहानू निवृत्ती कुऱ्हे नामक व्यक्तीने अनधिकृतपणे अतिक्रमण करून चार गाळे निर्माण केले असून गेल्या वर्षभरापासून ग्रामपंचायतीला वेळोवेळी निवेदन देऊनही अद्यापपर्यंत अनधिकृत बांधकाम हटवले नाही. संबंधित लहानू निवृत्ती कुऱ्हे या व्यक्तीस विचारणा केली असता मारहाणीची भाषा वापरून अंगावर धावून येणे, दगड उचलणे व तुम्हाला बघून घेतो असा दम मातंग समाज बांधवांना दिला असून समाजाच्या वापरासाठी असलेल्या ग्रामपंचायतीची जागा सदर व्यक्तीने अनधिकृत कब्जा करून व दमदाटी करून त्यावर अतिक्रमण केलेले आहे. सदर अतिक्रमण त्वरित काढावे. त्याचप्रमाणे मातंग समाजासाठी असलेली दलित निधी मातंग समाज वस्तीमध्ये एक रुपयाही खर्च न करता इतरत्र वळविला असून तेथील मातंग समाज बांधव विकास कामांपासून वंचित आहे. सामाजिक सभागृह, सार्वजनिक शौचालय, गटार, पेवर ब्लॉक, हायमास्क आदी कुठल्याही प्रकारची कामे गावातील मातंग समाज वस्तीजवळ झालेली नसून समाज वापराच्या जागेवर देखील दमदाटी करून अतिक्रमण केले जात आहे. तरी सदर अतिक्रमण त्वरित काढून घ्यावे व मातंग समाजाला सामाजिक सुविधा मिळाव्यात, अन्यथा समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा मातंग समाज बांधवांनी गटविकास अधिकारी यांना दिला आहे. निवेदनाची प्रत सिन्नर तहसील कार्यालयात देखील देण्यात आली आहे. यावेळी क्रांतिगुरू सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राजूजी कांबळे सर, नाशिक जिल्हाध्यक्ष योगेश जाधव, देवराम साळवे, मंगेश साळवे, बाळू साळवे, शिवाजी साळवे, नारायण साळवे, पुंजाहरी साळवे, संतोष साळवे, विमल साळवे, सविता साळवे, मंगल साळवे, सुमन साळवे, अलका साळवे, सुलाबाई साळवे, श्रीराम साळवे, सुरज साळवे, योगेश साळवे, साईनाथ साळवे आदींसह समाज बांधव व पदाधिकारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी संपादकीय विभाग.
नमस्कार, मी मंगेश देवराम साळवे, मऱ्हळ बुद्रुक, तालुका सिन्नर या गावामधून आहोत. सदर प्रकार आमच्या गावामध्ये असा घडला आहे की आमचं गेली कित्येक वर्षांपासून, म्हणजे 50 ते 60पेक्षा जास्त वर्षांपासून आमचं मांगीर बाबा हे कुलदैवत आमच्या गावात आहे. तर त्या कुलदैवताच्या बाजूला आमची जी मोकळी जागा होती त्या जागेवरती एका गावातील व्यक्तीने तेथे अतिक्रमण केले आणि अतिक्रमण करून त्याच्यावरती चार गाळे बांधले. चार गाळे बांधल्यानंतर आम्ही ग्रामपंचायतीत धाव घेतली, त्यांना सांगितलं घडलेला सगळा प्रकार. तर ग्रामपंचायतीने त्यांना वारंवार नोटिसा दिल्या. नोटिसा देऊनही त्यांनी काही ते काम थांबवलं नाही. रात्रीचं काम करून त्यांनी ते काम शेवटी पूर्णच केलं आणि त्यानंतर ग्रामपंचायतीला आम्ही पुन्हा धाव घेऊन त्यांना सांगितलं की हा सगळा प्रकार असा घडला आहे. तर ग्रामपंचायतीने त्यांना पुन्हा नोटिसा देऊन ते काही काम थांबलेतच नाही झालं. पण दलित वस्तीची जागा, आमचा मातंग समाज तेथे राहतो. आमच्या मातंग समाजाला तिथे आमचे धार्मिक कार्यक्रम, आमचे सामाजिक कार्यक्रम, आमच्या सगळ्या सुखदुःखाचे सगळे कार्यक्रम आमचे त्याच जागेवर होतात. आम्हाला त्या व्यतिरिक्त जागाच नाही आहे तिथे. मग हे घडलेला सगळा प्रकार आम्ही आमच्या संघटनेचे जे राजूजी कांबळे साहेब आहेत, योगेशजी जाधव साहेब आहेत, यांच्या कानावर टाकला. मग त्यांनी तेथून आम्ही निघालो, तेथून मग BDO साहेबांना भेटलो. BDO साहेब आणि तहसीलदार साहेब यांना सगळा घडलेला प्रकार सांगितला. जो व्यक्ती ज्याने अतिक्रमण केलं त्या व्यक्तीला आम्ही जाब विचारल्यानंतर तो व्यक्ती आमच्यावरती दगड घेऊन धावतो, आम्हाला शिव्या देतो, आमच्या अंगावर धावून येतो. या सगळ्या गोष्टी आणि अशी गावामध्ये चाललेली ही सगळी हुकुमशाही आणि दंडकशाही त्या व्यक्तीची चालली आहे, जो की आम्ही आमच्या मातंग समाजावरती होत असलेले अन्याय थांबवण्यासाठी आम्ही हा सगळा ते प्रयत्न आमचा चाललेला असताना तो म्हणतो की ती जागा माझी आहे, ज्या की त्या जागेचे त्याच्याकडे कुठलाहीच पुरावा नाही आहे. ती जागा सदर पूर्ण ग्रामपंचायतीची आहे. तिथे पंचनामा झाला, ग्रामसेवकांनी तिथे येऊन पंचनामा केला त्या जागेचा, सदर जागा त्याची नाहीच आहे. हा सगळा प्रकार आम्ही BDO साहेब, तहसीलदार साहेब यांच्या कानावर टाकला. त्यांना याच्या प्रकारे निवेदन दिले आणि त्यांना सांगितले की हा जो चाललेला प्रकार हा लवकरात लवकर थांबला गेला पाहिजे, अन्यथा मातंग समाज मऱ्हळ बुद्रुकमध्ये पूर्ण महाराष्ट्रातून मातंग समाज एकत्र येऊन तीव्र प्रकारचं आंदोलन छेडेल आणि याला पूर्णपणे जबाबदार गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आणि त्यानंतर दिलेले निवेदनं ज्यांच्या नावे असेल ते सर्व, हे सगळे त्याला जबाबदार असेल. सकल मातंग समाज मऱ्हळ बुद्रुक आंदोलनाचा इशारा देईल.